धर्मवीर नगर आणि अन्य ठिकाणी देखील BSUPच्या ज्या सदनिका आहेत या सदनिकांचं रजिस्ट्रेशन होत नव्हतं, झालेलं नव्हतं, कारण की लोकांना ते परवडत नव्हतं. लाखो रुपये त्यांना स्टॅम्प ड्युटी भरायला लागणार होती, मुद्रांक शुल्क भरायला लागणार होतं. पहिल्यांदा मी 2018ला, बघा हा श्रेयवादाचा विषय नाही, पहिल्यांदा 2018ला मी हा विषय जो आहे तो मांडला. त्याच्यानंतर जवळजवळ 10 गेली 18पासून ते आत्तापर्यंत सातत्याने म्हणजे विधिमंडळात आणि महापालिका आणि शासनाकडे आपण मांडतोय. पण मला अतिशय आनंद आहे, मी महायुती सरकारचं अभिनंदन करीन, त्यांना धन्यवाद देईन की या गोरगरीब लोकांचं रजिस्ट्रेशनच होत नव्हतं आणि त्याच्यामुळे ते आता थांबलेलं रजिस्ट्रेशन जे आहे ते या सगळ्यांचं या ठिकाणी होईल आणि त्याच्यामुळे हा खऱ्या अर्थाने आनंदाचा दिवस आहे. दुसरं, या BSUPच्या करता आपण पुढच्या काळामध्ये करतो आहोत की ज्याचा निर्णय पण झालेला आहे की यांच्या ज्या इमारती आहेत या अतिशय कमी वर्षामध्ये त्या निकृष्ट झाल्या, त्या दुरुस्तीला निघाल्या आणि त्याच्यामुळे महापालिकेच्या आयुक्तांच्या उपस्थितीत आम्ही मिटिंग घेतली आणि त्यांनी सगळ्या या इथल्या इमारतीचा सर्वे पण केला आणि या दुरुस्ती देखील होणार आहे. इथे लिफ्टचे प्रॉब्लेम आहेत, गळती आहे, पाणी साचतं आणि त्या सगळ्या या इमारतीचं पण होणार आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे 40-50 हजार लोकांना या 6,500 सदनिका, याचा अर्थ JNRUMच्या पण होणार आणि BSUPच्या पण होणार, त्याच्यामुळे यांना निश्चितपणे त्याचा उपयोग होणार.
मात्र तुम्ही येताच कुठेतरी कुणकुण लागले, तुमचे बॅनर इथं लागले, कुठेतरी जल्लोष होणार आहे. मात्र शिवसेनेने देखील आता संधी साधली की लगेच तिकडे देखील जल्लोष
फटाकडे आणि बॅनरबाजी
काय वाटतं, महायुतीमध्येच कुठेतरी शीतयुद्ध रंगताना आपल्याला पुन्हा दिसतंय.
त्यांचे तेही महायुतीमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनाही वाटलं की आपण आनंद साजरा करावा आणि त्याच्यामुळे त्यांनी पण बॅनर लावले असतील किंवा महायुती सरकारमध्ये सगळेच आहेत.
कुठेतरी एकत्र केलं पाहिजे होतं हा जल्लोष.
नाही, आता बिहारचा जल्लोष देखील त्याच्या ठिकाणी त्याच्या कार्यकर्त्यांनी केला आणि त्याच्यामुळे आता काही कुठे फार वेगळं घडलेलं आहे असं नाही.
मात्र काय वाटतं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता कुठेतरी आता एक पक्ष असा सरसावलेला आहे. कोरोनाचा वाद लोकांतर्गत होतो, मात्र कोरोनाचा खरा ज्यामध्ये पाठपुरावा जातो. कुठेतरी आता त्यांना
कसं आहे की जनता ठरवणार आहे, जनतेला माहिती आहे, जनता ठरवते, जनताच विचार करते आणि ज्या जनताला माहिती आहे ते त्यांना सपोर्ट करतात. या धर्मवीर नगरमध्ये अनेक प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचा एक तर मी इथला लोकप्रतिनिधी आहे आणि इथली जी आमची सगळी टीम आहे ती सातत्याने म्हणजे केवळ रजिस्ट्रेशनचा विषय नाही, पाण्याचा विषय असेल, या ठिकाणी कितीतरी बोरवेल जे आहेत त्या आम्ही बसवल्या, 10 बोरवेल तर आम्ही बसवल्या. आता पाण्याचा प्रॉब्लेम, अख्खी तिकडनं लाईन टाकली पाण्यासाठी, अशा अनेक गोष्टी.
जास्त आहे.
आता पोलीस चौकी देखील इथे गरज आहे, कारण की एवढी मोठी वस्ती आहे, इथे 10,000 लोक राहतात, तर त्यांना चौकीची पण गरज आहे. त्याच्यामुळे हे नवीन नाही, धर्मवीर नगरच्या लोकांकरता जे जे करता येईल ते सातत्याने करण्याचा आमचा संकल्प असतो आणि तो आम्ही करत असतो.
सर, काय वाटतं येणाऱ्या काळात BSUP कडे आता जर मुद्रांक शुल्क कमी केले असते, मात्र येणाऱ्या काळात BSUPचे अनेक गरजेचे ते लिफ्टचा प्रश्न असेल, कोपरीमध्ये देखील लिफ्ट पडून दुर्दैवी लोक दोन दोन वाचले, लहान मुलं देखील वाचले. मात्र येणाऱ्या काळात हे BSUP project कसे टिकावे यासाठी काय प्रयत्न?
आणि BSUPचे प्रोजेक्ट ज्यावेळेला तुम्ही इमारती बांधता, ज्यावेळेला ते कॉन्ट्रॅक्टर बांधता, त्यावेळेला त्याचं मॉनिटरिंग कोण करणार? महापालिकेचं ते काम आहे की त्यांनी हे मॉनिटरिंग करायला पाहिजे. आता या काही वर्षात जर या नादुरुस्त व्हायला लागल्या, तिथल्या लिफ्ट बंद पडायला लागल्या, पाणी साचायला लागलं, हे योग्य नाही. आत्ताच जेव्हा त्यांनी सगळा दुरुस्तीचा सर्वे केला आणि तो प्रस्ताव जो आहे तो आता आयुक्तांकडे मांडणार आहे. आम्हीच मागणी करत होतो की हे करायला लागेल आणि त्याचा आता आयुक्तांनी निधी देखील मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामुळे दुरुस्ती होईल. पण पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचं ज्या वेळेला बांधकाम होता तर ती अतिशय दर्जेदार सुविधायुक्त असली पाहिजे.